मेगा लिलावापूर्वी मुंबई इंडियन्समध्ये उलथापालथ काय झाले हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आयपीएल 2025 स्पर्धा बऱ्याच दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. मेगा लिलावापूर्वी काही खेळाडूंना रिलीज करणं फ्रँचायझींना भाग पडणार आहे. त्यामुळे लिलावात हवा तो खेळाडू परत घेण्यासाठी मोठी रक्कम मोजावी लागणार, यात काही शंका नाही. त्यामुळे रोहित शर्मा असो की महेंद्रसिंग धोनी हे आपल्या फ्रँचायझीसोबत राहतील की नाही याबाबत शंका आहे. डिसेंबरपर्यंत सर्वांचं चित्र स्पष्ट होणार आहे. असं सर्व असताना दिग्गज क्रिकेटपटूही आपल्यासाठी व्यासपीठ शोधत आहेत. वेगवान गोलंदाज झहीर खान मुंबई इंडियन्सची साथ सोडणार आहे असं पुढे रिपोर्टनुसार येत आहे. पुढच्या पर्वात झहीर खान पाच वेळा जेतेपद मिळवलेल्या मुंबई इंडियन्सची साथ सोडणार आहे. झहीर खान गेल्या काही वर्षापासून मुंबई इंडियन्सच्या टीम मॅनेजमेंटचा भाग आहे. मुंबई इंडियन्सच्या गोलंदाज प्रशिक्षकानंतर डायरेक्टर ऑफ क्रिकेटची भूमिका बजावत होता. 2022मध्ये मुंबई इंडियन्सने त्याला प्लेअर डेव्हलपमेंटसाठी ग्लोबल हेड बनवलं होतं. या माध्यमातून झहीर खान मुंबई इंडियन्स फ्रँचायझीच्या खेळाडूंना घडवण्याचं काम करत होता. गेल्या 2 वर्षापासून झहीर खान ही भूमिका बजावत होता. आता वेगळी वाट धरण्याची पुढे सरसावल्याचं बोललं जात आहे. क्रिकबझच्या रिपोर्टनुसार लखनौ सुपर जायंट्स फ्रँचायझीने झहीर खानला मार्गदर्शनाची ऑफर दिली आहे. त्यामुळे झहीर खान या संघाची मार्गदर्शक होईल असं सांगण्यात येत आहे. कारण लखनौ सुपर जायंट्स हे पद गेल्या वर्षापासून रिक्त आहे. मागच्या पर्वात गौतम गंभीरने कोलकाता नाईट रायडर्सची साथ धरली. त्यामुळे झहीर खानचा या पदासाठी विचार केला जात आहे. रिपोर्टनुसार झहीर खान फक्त मेंटोरच नाही तर संघाच्या गोलंदाज प्रशिक्षकाची भूमिकाही बजावणार आहे. कारण लखनौ सुपर जायंट्सच्या गोलंदाज प्रशिक्षक मॉर्नी मॉर्कल आता गंभीरसोबत टीम इंडियाचा कोचिंग स्टाफमध्ये असणार आहे. लखनौ सुपर जायंट्सने मागच्या पर्वातच कोचिंग स्टाफमध्ये बदल केला होता. गौतम गंभीर आणि अँडी फ्लावर यांनी साथ सोडली. त्यानंतर जस्टिन लँगरने संघाची धुरा सांभाळली होती. त्याच्यासोबत ॲडम वोग्स आणि लान्स क्लुजरवर संघासोबत होते, तर जॉन्टी रोड्स आधीपासूनच संघाचा भाग आहे. हे सर्व पुढच्या पर्वात असतील यात शंका नाही. पण आता झहीर खान लखनौ सुपर जायंटची ऑफर स्वीकारतो का नाही हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे.